नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोड शहरातील आंबेडकर नगर ते लोणी फाट्या दरम्यान असणाऱ्या नगर परिषदच्या जुन्या कॉम्प्लेक्सची अवस्था ही पाणी साचल्यामुळे तलावा सदृश झाली आहे.
काही वर्षी या व्यापाऱ्याचं कोणी ऐकणार नाहीये. गणपती विसर्जनाला कुठं जायचं काम नाहीये. एवढालं पाणी एवढालं होते, यांची परेशानी कोणी बघत नाहीये. नाही काय तुम्ही जर परेशानी काढू शकत नाही, एक मुद्दा आम्हाला सरळ सरळ तुम्ही परमिशन देऊन टाका. दरवर्षी आम्ही या पाण्याला कोणी आमचा कोणी तोड काढत नाही, म्हणून नगर परिषदला आम्ही विनंती करतो की तुम्ही सरळ सरळ आम्हाला याच्यात नाही का मच्छी पालनची परमिशन देऊन टाका. आम्ही याच्यात सरळ सरळ मच्छी पालन चालू करतो. सगळे व्यापारी मस्त तयार आहेत. करणार आहे का नाही बांधव?
हो, सगळे तयार आहे, सगळे तयार आहे. मच्छीपालनचे देऊन टाका आम्हाला परमिशन.
या नगर परिषदच्या जुन्या कॉम्प्लेक्समध्ये लघु उद्योजक आपली उपजीविका करण्यासाठी छोटे मोठे दुकानं या ठिकाणी त्यांनी थाटलेले आहेत, परंतु ही बिकट परिस्थिती पाहता कुठलंही गिऱ्हाईक याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही, येऊ शकत सुद्धा नाही. ही अत्यंत वाईट अवस्था असून नगर परिषद प्रशासनाकडे कायमस्वरूपी दुर्लक्ष करीत असल्याबद्दल या सर्व व्यापार व्याप-, व्यापारी संकुलातील सर्व व्यापाऱ्यांनी मुख्याधिकारी नगर परिषद रिसोड यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिला आहे.
आणि कचरा पण साफ होत नाही. त्या कचऱ्यामुळं बी लय त्रास होऊन राहिला.
हे सर्व इथं कचरा जमा करतात. हे आपण पाहू शकतो इथं की काय सर्व हे तुम्ही चेक करू शकता इथं काय नाही.
त्या कचऱ्याची विल्हेवाट लावासाठी इथं काही सुखसुविधा नाहीये.
हे म्हणजे दरवर्षी चालू राहते इथून.
अनाथाश्रम सारखं नगर परिषदनं हे कॉम्प्लेक्स फक्त सोडलेलं आहे. त्याचा पाण्याचं कोणी पाहत नाही, कचऱ्याचं कोणी पाहत नाही.
व्यापारी संकुलातील सर्व व्यापाऱ्यांनी या प्रकाराबद्दल नगर परिषद प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करीत हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी निवेदनाद्वारे मुख्याधिकारी नगर परिषद रिसोड यांच्याकडे केली आहे. हा प्रश्न लवकर मार्गी न लागल्यास तीव्र आंदोलन करण्याची सुद्धा त्यांनी या निवेदनाद्वारे सूचना दिली आहे.